अनेक लोक इन्व्हेस्टमेंट करत असताना अपराधीपणाच्या भावनेने इन्व्हेस्टमेंट करतात. तर आपल्याला भविष्यात काही ना काहीतरी तजवीज पाहिजे आणि आपली काहीच नाहीये इन्व्हेस्टमेंट आज घडीला म्हणून इन्व्हेस्टमेंट करतात. यामध्ये खरं तर हरू नये म्हणून केलेली कृती आहे असं मला म्हणावं लागेल. जर इन्व्हेस्टमेंट करायचीच असेल तर इन्व्हेस्टमेंटचा हा सगळा गेम, याचे नियम हे सगळं आपल्याला समजलं पाहिजे आणि त्यानंतर आपण फुल कॉन्फिडंटली इन्व्हेस्टमेंट केली गेली पाहिजे. मग हे कोणकोणते नियम आहेत? साधारण 7 नियम असे आहेत की जे आपल्याला माहिती पाहिजेत इन्व्हेस्टमेंट करत असताना. त्यातला पहिला म्हणजे आपली सगळी जी काही इन्व्हेस्टमेंट असेल हे महागाईपेक्षा 2-4% 5% एक्स्ट्राचा परतावा देणारी इन्व्हेस्टमेंट पाहिजे. दुसरी म्हणजे आपली जी काही श्रीमंती आहे ती मायनस नाही झाली पाहिजे, याची आपण खबरदारी घेतली गेली पाहिजे. पुढचे जे 5 नियम आहेत हे समजून घेण्यासाठी तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करा. आपले ऑनलाईन क्लासेस चालू राहतात, या क्लासेसच्या माध्यमातून हे सगळे नियम सविस्तर आम्ही शेअर करत राहतोय. पण मुळात हे लक्षात घेतलं गेलं पाहिजे की इन्व्हेस्टमेंट करत असताना हा सगळा गेम समजून घेऊन, त्याचे नियम समजून घेऊन जिंकण्यासाठीच म्हणून, म्हणजेच आपल्याला काहीतरी अचीव्ह करायचं आहे म्हणून आपण इन्व्हेस्टमेंट केली गेली पाहिजे. Thank you.